बरं, विषय असा आहे की पहिली गोष्ट, इथं मी काय वस्तू ठेवल्या दोन पुढं, तुम्हाला दाखवतो आता. ही दोन वस्तू पुढं आहेत त्या. तर ह्यातली एक वस्तू काल सापडली, दोन्हीच्या दोन्ही ठेवले त्या. ते काय तुमच्या लक्षात आलं असं, दाखवू का?
दाखवा, मला काय करायचं.
दाखवतो.
दाखवा.
बरेच प्रश्न म्हणजे कमेंट आल्या तुमच्या की बाबा त्याचा शोध लावा, ही शोध कुणी लावला की ह्या वस्तू इथं ठेवायच्या असतात. मग तेव्हा म्हणलं चला हे दोन्ही पण मूर्त्या इथं घेऊन बसावत. आता पहिली मूर्ती आहे म्हणजे तुम्हाला सांगतो थोडं बघा हे. आता ही सर्वांना माहीत असन, काय जणांना माहीत नसन, काय जणांना माहीत आहे.
मला तर नव्हतं माहिती बाबा.
त्या गोष्टीचा जरा उल्लेख करतो की ही आजपर्यंत आमच्या देवाऱ्यामध्ये होतं. ह्याच्या पुढं प्रियंका हात जोडायची, रडायची, गारण गायची, पुजायची.
गप बसा, काय पण नका म्हणू.
खरं ती सांग इथं. हा.
हा, ते देव घरात होतं ते खरं आहे की, पण मला काय माहिती ते काय.
पूजत होती. ही कुकू पिकू लावून बैल ह्याला लाल करून टाकलंय.
हा,
ही समजवते हा देव या. तर ह्याचा उलगडा बरेच.
आत्याने दिलंय, मला पण माहित नव्हतं.
ही तू इतके दिवस पूजत होती कसं काय?
आत्याने पोचलं मग मी पण
कसं आहे माहिती आहे, देवळामध्ये काय ते बाया असतात ना, तुम्हाला सांगतो, म्हणजे जुन्या काळातले आडमोठ हे त्यांना काय कळत नाही. मग त्या ठिकाणी एका कचरा कुंडी असती या, ती कचरा कुंडी आता तसल्या निघल्या गार्डनला वगैरे तुम्ही बघितली असत्या, अशा चोच अशी केलेली असतात चिमणीची ह्याच्या, त्याला सुद्धा हळद कुकू लावते.
चिमणी चिमणी अजून काय.
एकाने लावलं म्हणून दुसऱ्याने लावलं, दुसऱ्याने लावलं तिसऱ्याने, एक जण तिच्या पुढे रडत बसले, कान एवढं वाटवलं तर आमचं भगवान आहे कान कधी पावणार तू नवसाला, त्याला येडं घालाय परत. मग कचरावाले येतात, त्यात कचरा थुकल्यालं पिकल्यालं समजा ओतून नेतात ही.
बया.
आणि त्याला म्हणजे असं माझ्या घरात काम झालेलं आहे.
<laughs>
आता दोन मूर्त्या आहेत ह्याच्यात. तर ही मूर्ती ही पहिला देव कुठला आहे ती तू मला सांग.
मला नाही माहित, आता पण माहित नाही आणि ह्याच्या आधी मी बघितलं पण नव्हतं खरं म्हणाय तर माहिती पण नाही काय होतं ते.
जर माहित नाही तर मग तू आज इतक्या दिवस ह्याला पूजत कसं काय होती? इथं सांग, इथं सांग, इथं मला लय कमेंट आल्यात स्पेशल आज ह्याच्यावर व्हिडिओ आहे की दोन मूर्ती आहेत.
आत्याने दिलत, आत्याने. अहो देव दिलत ना आत्याने. त्यात होत. त्यात
आता ही एकाची समज हे जर महाभारत सांगतो मग परत चला. ही आजपर्यंत माझ्या देवाऱ्यामध्ये मूर्ती होती, ही म्हणजे हॅपी बाबा आहे. तर हा ठेवतात की आपल्या दुकानामध्ये कोणाचंही स्वागत होत असताना पहिल्यांदा हा मूर्ती अशी हा केलेली, तर त्यांनी लोक प्रसन्न आनंदी राहावात म्हणून ह्याकडे बघितलं तरी हसू यावं.
बाबा.
आता तर हा जर बाबा पोरांनी खेळत खेळत मी खेळा आणला होता ह्या, तर तुम्हाला सांगतो ही बघितलं शाडूचं ही काय ह्याचं काय नसतं. तर आजपर्यंत ही माझी बायको ह्याला पूजत होते, देवापाशी ठेवून त्याला पूजत होती, त्याला हळद कुकू लावून लावून हे तोंड पिंड लाल केलंय, ह्याला आरती फिरती तुम्हाला सांगतो ह्याच्या पुढं रडणं, ह्याच्या पुढं बसून म्हणायची एवढं पण आमचं दिवस तुला भगवान आहे का, कधी दिवस सुधारायचा, आज 5 वर्ष झालं तुझी सेवा करते, 3 महिने झालं सेवा करते, तरी तू नवसाला पावा नाही.
आडमट बायको.
बरं नशीब म्हणले ना हे देव मला प्रसन्न झाला आणि ह्या देवालाच चला.
आता हे देव महाराष्ट्रात गावाच नाही, भारता बाहेर सुद्धा नाही.
ग बसा. बरं असू द्या, तुम्ही ह्याच्या आधी किती वेळा देवाच्या पाया पडला असता, व्हिडिओ घेतला तेव्हा तुम्हाला माहित होतं, तुम्ही काय सांगितलं ना?
आता विषय काय माहितीये का?
खरं सांगा, तुम्हाला पण माहित नव्हतं आधी. त्या दिवशी ताईंनी सांगितलं, माहित झालं तुम्हाला पण.
नाही नाही, विषय असा आहे, अरे ही मी आणलाय खेळण्यात, मी आणलंय ही बारकी मूर्ती मॉलमधनं आणली या खेळणं घेताना हॅपी बाबा असं म्हणून.
नाही नाही,
दुर्गा ही खेळण्यात होती, मी आणली या, मला माहित नाही होय.
तुम्ही कधी? मला वाटलं आत्याने दिलं देवा.
बरं तू का पूजत होते एवढं सांग.
अहो नाही, आत्याने दिलं हे.
तू का पूजत होते? हे मी आणलंय, मला आवडलं म्हणून.
तिकडं नेलतं ह्याच्या आधी कृष्णा ओम, कृष्णाने ओमच म्हणते का पिहुने कोणतरी, आणि त्यात हळदी कुंकू लावलेलं दिसलं, देवात दिलता आत्याने, आत्याने मूर्त्या दिलता ना, त्यात होतं हे, म्हणून मी पण हे केलं.
हा नेलं असेल ते. हा अजून एका मूर्तीची कला सांगणार आहे. विषय ह्याला आई पण कामात नाही गेलेली केस आणि तू पण तिच्यावरती सून सासू एका लेवलची.
मला माहित असतं तर मी कशाला केलं असतं.
आज ही बाबा हॅप्पी बाबा ह्यांनी पूजला, तुम्हाला सांगतो. रड ह्याच्या पुढं रडत्यात, म्हणतात तुला काय एवढी आमची दलिंद्री दिसा नाही का, कधी दलिंद्री हटायची, किती सेवा तुझं वाऱ्या केल्या, काय केलं, तुझ्या पुढं रडगाणं केलं, हा तू कधी पावायचा मला, काय चुकलं का आमचं, चुकलं असलं सांग, निवद उतारा फितारा समजा.
<laughs> ग बसा, काय पण नका सांगू येड्यावानी. कौतिक सांगताय.
आता ह्याला काय, ही काय देव आहे का काय आहे सांगा.
<laughs>
तर ह्याचं तुम्हाला सांगतो अशी स्टोरी. आणि काय झालं माहिती आहे, देवाच्या मूर्त्या आपण बघतो देवाऱ्यामध्ये, तर त्या मूर्त्या आहे ना असलेच कलरच्या असतात स्टीलमध्ये. ह्यांना पण वाटलं ह्यांचंच कोण चुलतं मालतं असं म्हणून ह्यांनी पण त्या शेजारी बसवला. खंडोबा महालक्ष्मी ती असती ना, कृष्ण बारका, त्या पुढं ही मूर्ती बसवली ह्यांना. आता मला पण काय कळा नाही हे नक्की काय, लांबनं लक्ष गेलं लय बारीक कशाला मी बघतोय. आता हाय लाईन आहे, मला वाटलं मार्केटला नवीन देव आला काय की म्हणून पूजला असं ह्यांनी, बरोबर का?
तुम्ही आणलाय, तुम्हाला माहित पाहिजे, तुम्ही सांगायचं तिथं नको ठेवू, कपाटात ठेवते, शोचा आहे कसा आहे एकदा पण नाही.
तू ह्या पुढं किती वेळा रडले?
निमित्त झालंय त्याची पूजा केली देवासंग, मग काय पण नका हराहरा सांगू, काहीतरी नाटकच करताय तुम्ही तर, मग ढगात गोळ्या हाणताय.
हे बघा ह्याचं तोंड तोंड तुम्हाला सांगतो ह्याने लाल करून टाकलं या पाक ह्याचं तुम्हाला सांगतो.
मी नाही राधून त्याची पूजा केली, मी आजार होते तेव्हा.
तो का इथं हळद कुकू लावून लावून तुम्हाला सांगतो ह्याचं पाया पडून ह्या पुढं रडगाण निवत ठेवते, भात ठेवते, त्याला पाच पुसते या, देवाबरोबर धुते या, पाक ह्याचं समजा खवलं निघलं तोंड का इथं इथं इथं.
<laughs>
या अशी गंमत ह्याने पुजलं इतके दिवस. तर त्या दिवशी लेकरांनी खेळत खेळत असा आणला त्या दुर्गाने, तर तिला म्हणतो अय तुला अक्कल आहे का, गांडीला दुःख होते की तुझ्या देवाला ही करतोय काय.
ग बसा, काय पण काय ऐकू नका, ह्यांचं खोटं बोलतात.
तेव्हा मी आत घेतलं, म्हणलं कसलं देव आणलं दाखव. अरे म्हणलं ही तर खेळ हापे बाबा का पाया, म्हणली तुम्हाला कळतंय नाही शिवता शिवत करणार ह्या देवाची. आता ही बघा एवढ्यापर्यंत हिने याचं गुणगान गायलंय. बरं असू दे, ही देव साईडला ठेवतो.
काय पण बोलताय.
आता दुसरा देव असा आहे, आता दुसरा देव असा आहे आपल्याकडं, तुम्हाला दाखवतो. ही साईडला ठेवतो.
पाण्यात विसर्जन करा म्हणते, करताय का?
आता ही आहे बघा इकडं, ही मूर्तीची कला. आता ह्या मूर्तीची तुम्हाला सांगतो.
टोक निघलं का पडले होते, नाक पण गेलं.
थांब आता तुझं पख्याला चोळू चोळ मुका घेऊ घेऊ घेऊ.
नाही, मी फक्त कोरड्या कपड्याने पुसते.
कशाचं आरती आणि पूजा करावं ती सुद्धा तुला कळत नाही. ही देवाऱ्यात ठेवली तुम्हाला सांगतो हिने. तर इकडं बघा, ही नाग गेलं समजा, हिने टिळं लावून लावून तुम्हाला हात भिजलेला असतो या देव पुसल्यानंतर, आणि ते भिजलेलं त्याला हळद कुकू समजा देवाला लावून हे असं लावून लावून वगळ येऊन येऊन नाग गेलं. बघितलं, ही नाग गेलं, इथलं ही गेलं, ह्या गोष्टी झाल्या त्या.
दुर्गा घेते खेळा.
आणि ह्याच्या आधी पण असली मूर्ती आणली होती. हिने काय केली, देवाबरोबर ती पाण्याने तुम्हाला सांगू कापडाने अशी पुसली, तोंड समजा निघून गेलं.
तीच आहे हे, तीच आहे.
कारण ही शाडू ही काय हो का असं खपल्या निघतात हो का, टवकं निघतात ह्याचं हो का, हे शाडू या. तर ह्याचं तुम्हाला सांगतो समजा तोंड गेलं आणि म्हणली बाया देव आपल्यावर रुसला, म्हणले नवीन मूर्ती आणा, तोंडच गेलं. मी म्हणलं कसं काय, म्हणले गेलं, म्हणले ते पाण्याने पुसलं ते म्हणले गेलं निघूनच गेलं. <laughs> आता काय परडत बसले हो का, ही शाडू आहे पूर्ण.
ह्याला झाला 2 वर्ष आणलेले, पाण्याने रोज पुसले असते, राहिले असते का? काहीतरी सांगताय.
मग ते ह्याच्या आधी मूर्ती तो
हीच होती ग, बसा खोटं बोलू नका.
ही परत मी आणली.
हेच दाखवले होते.
अरे दरवर्षी ही पूजायला लागते मग तू ह्याच्या बरोबर कृष्णी बरोबर.
नाही नाही,
बरं दुसरा विषय असा सांगतो तुम्हाला, झालं काय, मी एका मोठ्या कामाला गेलो होतो पुण्याला.
तीच आहे.
तर तिने काय केलं माहिती आहे का, असली बारकी मूर्ती होती, ती म्हणली माझ्या नवऱ्याचं रक्षण कर, जोपर्यंत नवरा माघार येत नाही तोपर्यंत तुला पाण्यातनं काढत नसते. म्हणून हे काय केलं, ही मूर्ती घेतली आणि तुम्हाला सांगतो आंघोळीचं पातेलं तेवढं पाणी घेतलं आणि त्या आंघोळीच्या पातेल्यात ही मूर्ती ठेवली. म्हणजे आपण म्हणजे कसं मिलिटरीत हे जे ज्या नवरं जात्यात ते बाँड्रीव तिकडं देशसेवेसाठी, तेव्हा किंवा एखादं मोठं काम कार्य करायला जाताना आपण देव पाण्यात ठेवतो, काम सक्सेस होतं तर बाहेर येत नाही. हे तिला कोणतरी सांगितलं असेल, बघितलं असेल. हिने काय केलं, मी गेलतो पुण्याला कामाला, ते म्हणजे नवऱ्याचं रक्षण कर म्हणून ही देव आहे ना पाते आंघोळ्याच्या पातेल्यात तुम्हाला पाणी घेतलं, त्यात ही घातलं, ठेवली ठेवली तुम्हाला सांगतो. ठेवल्यानंतर आणि म्हणली माघारी उद्या, आणि सकाळी ही मूर्ती बाहेर गेली.
दादा
आणि शाडू ह्या थोडं पाणी पडलं तरी इरगळतं, हे पूर्ण इरगुळून गेलं आणि पाण्याचं तुम्हाला पांढरं शिपट दुधावणी झालं. ह्याने मला कॉल आणि तुम्ही कुठं आहे, तुम्हाला काय झालंय का, काय म्हणलं काय झालं, अहो म्हणले मी मूर्ती पाण्यात ठेवली होती, दुधू त्या दुधू झालं दुधू. अगं दुधू कसली मूर्ती ठेवली होती म्हणलं, मग थांब इथं बस म्हणलं, दुधू कसलं म्हणलं, अगं दुधात टाकली काय मूर्ती, नाही म्हणली दुधू झाले त्याचं.
माझी भांडी घासून झाले असते एवढ्या कौतिक सांगताय.
म्हणलं हात घाल भर त्यात, हात घातला तुम्हाला सांगतो ही समजा शाडू असा निघला त्यातनं पाणी, ही अशी या हसते काय जे आहे तेच सांगतो या. ह्या गोष्टी अशा करते हे तर हिने आता ह्या दोघी तर एकत्र आल्या ना आईन हे तर विशेष खोल. ह्यांनी गावाकडे एक देवारा होता, त्या देवाऱ्यावर तुम्हाला सांगतो कापूस भला मोठा कापूस याचा गेल त्या आईने आणला होता. तर हिने तुम्हाला सांगतो पाचत्रेन फिचत्रेन त्यात गल्लन फिल्लन देवाच्या मागे पैसे उदबा त्यांना लय सामान होतं. कुठनं पचत्रेचा कापसाला अख्खा देवारा पेटला होता, देव काळं झालतं. या असल्या मूर्त्या तर फेकून दिल्या.
एक स्टीलचं देव सुद्धा देव सुद्धा तुम्हाला सांगतो काळं झालं.
नका काय पण सांगू, माणसाला खरं वाटत काहीतरी सांगताय. हा.
हे असलं उद्योग ह्यांनी केलेले आहेत, म्हणून ह्यांचं काय खरं नाही.
पाण्यात विसर्जन करायला जागेवर ठेवते मी.
1.5 वर्ष झालं असंच म्हणते या.
तुम्ही नाही ना, मी काय करू, मी सारखी आठवण करून देते.
ह्याचं पाक तर हे असं हे देवाचं आहे, बघितलं का?
मी कुठं जाऊ एवढा मग लांब कॅनलला तिकडे एवढं मोठं.
आ तो पल्ल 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 पल्ला पल्ला देव.
लागलं की पण.
हे बघितलं का? आजपर्यंत देव पूजलेला. धरा ठेवा, पूजा करा ह्याच्या नवसा. ह्याचा उपास धरायला लागली होती ह्याचं, पण मला म्हणते होय व मंदिरात जायचंय म्हणते.
काय खोटं बोलताय, किती खोटं बोला, निमित्त असतंय की.
ह्याचं मंदिर कुठं आहे म्हणलं, ह्याचं मंदिर फिंदिर काय नाही, हॅपी बाबाला काही उपास धरली म्हणली ह्या बाबाचं मी तर. धर देव माहित नाही काय, कशाला पूजा जाऊन येड्यावणी काही.
आता कशाला ठेवते?
आली ना जागा बोलल्या ना लास्ट तरी खरं खरं बोलल्या ना लास्ट तरी खरं बोल.
मी पहिल्यांदाच म्हणलं होतं पूजा करत होते खरं म्हणलं की, मग कुठं नाही म्हणलं. बघा अजून एवढं म्हणले का नाही.
बरं असू दे बाया, पण फक्त आता पूजू नको ती देव काय देव नाही ते स्टीलचं वस्तू त्या सारखं दिसलं देवाच्या कलरचं की त्याला देवाचं वाटतं.
तुम्ही कधीपासून कानाला कुंकू लावायला लागला?
मग जा ती ती ठेवून ह्याचं विसर्जन करा आणि पोरांना खेळा राहू दे. आणि त्या पुढं रडचीन पडचीन गारण गायचीन नवस बरं केला ना नवस पिवस या करताय त्याला.
तिकडं जाताना सोडा की गार्डनला जाताना.
अवघड आहे बाबा. बरं आपलं नवीन गाणं आलंय पांडूच्या चॅनल, ते गाणं बघा. पहिल्या भागचं शूट उद्यापासून सुरुवात करतोय.